गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय क्राईम पेट्रोल न्यूज. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील गुन्हेगारी विश्वातून एक अतिशय खळबळजनक बातमी समोर आली. यात सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये एका आरोपीकडून चक्क पोलीस स्टेशनमध्ये तोडफोड करण्यात आली आहे. सहकारनगर परिसरातील एका गुंडाने पोलीस स्टेशनमध्ये राडा घालत ही तोडफोड केली. पुढे आलेल्या माहितीनुसार राजू उर्फ बारक्या लोंढे असे तोडफोड करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. यामध्ये त्याने पोलीस ठाण्यात खिडक्यांच्या काचा फोडल्या आहेत. कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सहकारनगर पोलिसांनी ताब्यात घेत त्याला सहकारनगर पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं होतं. त्याचवेळी या सराईत गुन्हेगारांनी पोलीस स्टेशनमध्ये राडा घातला अशी माहिती पुढे आली. या राड्यामध्ये पोलीस स्टेशनमधील कॉम्प्युटर देखील फोडले असल्याचं बोललं जात आहे. या घटनेने मात्र पुण्यात कायदा सुव्यवस्था प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला असून आता सराईत गुन्हेगाराची चक्क पोलीस स्टेशनमध्ये राडा घालण्यापर्यंत मजल गेल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.